सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माऊलींनो, ज्या मनुष्याचे सतत निरंतर नामस्मरण चालू असते त्याचे शरीर हे पुण्य शरीर मानावे. कसे ते आपण पाहूयात. तर आजकाल आपण पाहतो की मनुष्याचे दिवसनरात्र धडपड ही कशासाठी चाललेली असते, तर त्याला सर्व सुखे हवी असतात, भौतिक सुखे हवी असतात. देहाला आत्म्याला सुख मिळावे यासाठी तो कायमच धडपड करत असतो. वरकरणी पाहता मनुष्य हा अतिशय शहाणा प्राणी आहे, कारण की त्याला तिन्ही गोष्टींचे सुख पाहिजे आहे. आणि मग जेव्हा त्याला शरीर सुख हवे असते त्यासाठी तो चांगले घर, चमचमीत जेवण, चांगले कपडे हे सगळे स्वतःच्या शरीराला देण्याचा प्रयत्न करतो. स्वतःच्या मनाला सुखी करण्यासाठी तो त्याचे रंजन करतो, त्याला लोकांच्याकडून प्रतिष्ठा मिळवण्याचा तो प्रयत्न करतो, मान सन्मान मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण ह्या सर्व गोष्टीत काय होते की आपला आत्मा हा दुर्लक्षित राहतो आणि आपले शरीर, मन आणि आत्मा यांच्या सर्वांच्या मध्यभागी आपले मन असते. आणि ह्या तिघांचेही सुख आहे ते आपल्या मनाची जी अवस्था आहे ना त्याच्यावरती अवलंबून असते. आता आपण जर एक महत्त्वाची गोष्ट ध्यानात घेतली तर आपल्याला असं लक्षात येईल की आपलं हे जे शरीर आहे ते आपलं मन जसं म्हणेल त्याच्या मनाप्रमाणेच ते चालते, नाही का? मनाने जे काही आपण करतो पण त्याचा परिणाम थेट हा आपल्या शरीरावरतीच होत असतो. कसा तो बघा. आता आपल्या मनाला काहीतरी खावंसं वाटतं, पण शरीराला माहीत असतं की हे आता खाणे आपल्यासाठी योग्य नाहीये आणि ते शरीराला खायचं देखील नसतं, पण मनाने ठरवलं असल्यामुळे ते शरीराला दिलं जातं. पण याचा त्रास कुणाला होतो? याचा त्रास तर मनाला होत नाही, पण नको त्या खाण्याचा त्रास मात्र शरीराला होतो. उदाहरणार्थ पाहिलं तर एखादा मधुमेही मनुष्य असतो, त्याच्या शरीराला गोड पदार्थ नको असतो, पण त्याचे मन मात्र सारखे त्या गोड पदार्थासाठी ललचावलेले असते आणि मग मनाच्या समाधानासाठी तो ते गोड पदार्थ जे आहेत ते आपल्या शरीराला तो देतो आणि मग त्याचे परिणाम मात्र शरीराला भोगावे लागतात. ज्याप्रमाणे रात्र झालेली असते, शरीराचे अवयव म्हणजेच डोळे सांगत असतात की आता झोप आलेली आहे, शरीर सांगत असतं की आता झोप आलेली आहे, पण तरीही आपले मन मात्र हे न ऐकून आपण अगदी डोळे फाडून आपला मोबाईल किंवा TV हा सतत बघत असतो. पण याचा त्रास आपल्या मनाला होत नाही, तर याचा त्रास हा आपल्या डोळ्यांनाच भोगावा लागतो. म्हणून तर माझ्या दत्त महाराजांनी 24 गुरु केल्यानंतरही हे जे शरीर आहे ना, यांना 25वां गुरु मानलं होतं. देहो मम गुरुः. तर मनुष्याच्या शरीरापेक्षाही मनुष्याचे मन हे सूक्ष्म असते आणि मनुष्याच्या मनापेक्षाही त्याचा आत्मा हा अतिसूक्ष्म असतो. त्यामुळे ज्या मनुष्याचं शरीर सुखी आहे त्या मनुष्याचं मन हे नक्कीच समाधानी असलं पाहिजे, नाही का? आणि जर मन समाधानी असेल तर त्या मनुष्याचा जो आत्मा आहे तो नेहमीच जागृत असावा आणि सिद्धांत असावा. भगवंताने, त्या परमेश्वराने आपल्याला जेव्हा जन्माला घातलं तेव्हा जन्माला घालतानाच आपण ज्या आपल्या मनातील वासना आहे त्यामुळेच त्याने आपल्याला जन्माला घातले, नाही का? तर याचाच अर्थ आपला आत्मा, शरीर आणि मन ह्या तिघांनी मिळून एकत्र येऊन तिघांपैकीच आपले मन जे आहे ते पतित असणे किंवा आपला किंवा आपले शरीर आणि आत्मा हे शुद्ध असले पाहिजे. परंतु आपण या विषयी जगामध्ये वावरताना आपल्या ही जी शरीराची जन्मजात शुद्धी असते ती जी शुद्धी आहे ती आपल्या मनामध्ये नको ते विचार आल्यामुळे आणि आपल्या विकारामुळेच ही जी शुद्धी आहे ती मलिन होते. आपण जर आपले मन शुद्ध ठेवले तर आपले शरीर सुद्धा पवित्र आणि पुण्यवानच राहील, यामध्ये काही शंकाच नाही. तर यासाठी केवळ आणि केवळ एक मार्ग म्हणजे भगवंताचे नामस्मरण, दत्त महाराजांचे नामस्मरण. नामस्मरे निरंतर ते जाणावे पुण्य शरीर. म्हणून आपले थोर संत महंत आपल्याला सांगून गेलेले आहेत की आपल्या या मानवी मनाचं सामर्थ्य इतकं जबरदस्त आहे की त्याने जर त्या पुण्यतम परमेश्वराचं ध्यान धरलं ना तर आपलं हे जे मन आहे ना हे नक्कीच पालटेल आणि मनाच्या पालटण्याबरोबरच आपलं शरीर सुद्धा पालटेल. कारण की जो सतत नामस्मरणात राहील त्या मनुष्याचं आधी मन पालटेल आणि मग शरीरभर त्या नामस्मरणाचं तेज पसरेल आणि मग नामात नामस्मरणात जे जे व्यवधान येतात ना, हे तेज जे आहे हे तेज त्या व्यवधानामुळे कमी कमी होत जातं आणि तसं होऊ नये म्हणूनच आपण निरंतर नामस्मरण करावं. आणि आपण निरंतर नामस्मरण केल्यामुळे आपले शरीर आहे हे आपले शरीर नक्कीच पुण्य शरीर होईल, यामध्ये काही शंकाच नाही. तर हे करण्यासाठी आपण सत्संगती करावी आणि आपल्यामधले जे कामक्रोधादी षडरिपू आहेत, दंभ आहे, अहंकार आहे, हे आपण सतत नामस्मरण केल्याने ते आपोआप लयास जातात आणि आपले शरीर शुद्ध होते. अवधूतचिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.